नमस्कार मित्रांनो, चला पाहूया Laxmi niwas मालिकेचा उद्याच्या भागामध्ये काय घडणार आहे ते. आणि तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ पाहत असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असतील तर लाईक नक्की करा. Laxmi niwas मालिकेचा पुढच्या भागामध्ये आपण बघू शकतो की जान्हवीचे 12 दिवसाचे श्राद्ध झालेले आहे आणि लक्ष्मी निवासने सांगितल्याप्रमाणे हरीश आणि संतोष वेगळे व्हायची मागणी करतात. तर श्राद्ध झाल्यानंतर पूर्ण करायचं होतं असं म्हटलेलं असल्यामुळे संतोष आणि हरीश हे दोघेही वेगळे होतात, पण त्याच्यात लक्ष्मी आणि निवास हे दोघांचेही वाटे पाडतात. त्याच्यात लक्ष्मी हरीशकडे आणि निवास संतोषकडे राहतील असे म्हणताच लक्ष्मी निवास खूपच भावूक होतात आणि लक्ष्मी निवास ठरवतात की आम्ही दोघेही कुठेतरी वेगळे राहू. पण इकडे संतोष आणि हरीश दोघेही आईवडिलांना वेगळं करतात. मुले कोणालाही नकोशी झालेली आहेत. लक्ष्मीला घरकामासाठी ठेवून तिच्या कमाईवरती हरीशचा डोळा असतो आणि श्रीनिवासचा पेन्शनच्या पैशांवरती डोळा ठेवून त्याचा वापर कसा करायचा याचा कट दोघेही मुलं रचतात. तर श्रीनिवासचे मुलं हरीश सांगतो की तुम्ही माझ्यासाठी घर दिलं, व्यवसाय उभा केलात, पण मला चांगली नोकरी मिळाली नाही म्हणून आता तुम्ही मला मदत करा. तेव्हा श्रीनिवास भावनेच्या भरामध्ये बळी पडून त्याला पैसे देतो आणि इकडे संतोष पण उरलेल्या पैशांवरती डोळा ठेवून असतो. आता लक्ष्मी आणि निवास दोघेही एकमेकांपासून विभक्त अवस्थेत आहेत. ही एक अश्रूंनी भरलेली कौटुंबिक कथा आहे, पण तेवढीच करुण पण आहे. ह्या बाजूला सायको जयंत आपल्या मच्छीमार मित्रांना जानू सापडली होती का असे विचारतो आणि ते मित्र पण सांगतात की पहिले गोंधळतात आणि मग म्हणतात की हीच मुलगी होती, तर ती पण शुद्धीवर नव्हती आणि डॉक्टरांना बोलवले होते, पण तोपर्यंत ती उठून निघून गेली होती. जयंत खूप खुश होतो, म्हणजेच जान्हवी आता जिवंतच असेल. जयंत त्या मच्छीमारांना काही पैसे देतो आणि म्हणतो की माझी जानू जिवंत आहे. जयंतला वाटतं की खरंच जान्हवी मला परत सापडेल. तर दुसरीकडे भावना पण सिद्धूला सरप्राईज द्यायचं ठरवते. तर पाहूयात पुढच्या भागामध्ये. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.